अनेक जणांना पचनाशी संबंधित काही समस्या ह्या वारंवार उद्भवत असतात. मग त्याच्यामध्ये पोट बिघडणे असेल, पोटामध्ये गॅसेस सारखे तयार होणे, पचन व्यवस्थित न होणे, अल्सर, स्टोन, तर ह्यांसारख्या समस्या ह्या उद्भवतात. हे मेन का होतं तर आपल्या आतड्यांमध्ये जे बॅक्टेरियाचं संतुलन असतं ते बिघडतं, ते बॅक्टेरिया असंतुलित होतात आणि त्याच्यामुळे हा त्रास वारंवार दिसून येतो. मग पावसाळ्यामध्ये तर जास्त बाहेरचं खाण्यात आल्यामुळे किंवा बॅक्टेरियल इन्फेक्शन लगेच झाल्यामुळे पचनासाठी खूप जड जातं आणि मग लूज मोशन्स लागणे, पोट दुखणे, पोटामध्ये मुरडा येणे ह्यासारख्या समस्यांचा सामना करावा लागतो. तर पोटामधील बॅक्टेरियाचं हे बिघडलेलं संतुलन चांगलं करण्यासाठी प्रोबायोटिक्स हे खूप महत्त्वाची भूमिका निभावतात. प्रोबायोटिक्स म्हणजे काय? तर प्रोबायोटिक्स हे असे बॅक्टेरिया आहेत जे आपल्या पचनाशी संबंधित समस्या असतील, आपल्या पचन संस्थेसाठी आणि आपल्या गट हेल्थसाठी खूप चांगल्या प्रकारे हातभार लावतात आणि आपली पचनसंस्था छान ठेवण्यासाठी मदत करतात. मग ह्या प्रोबायोटिक्समध्ये खूप सारे प्रकार येतात, जसं की कॅप्सूल्स असतील, सॅचेट फॉर्म्समध्ये येतात, त्याचबरोबर लिक्विडसुद्धा येतं. मग ते लहान मुलांपासून ते वयस्करांपर्यंत सगळ्यांसाठी हे प्रोबायोटिक्स खूप उपयोगी पडतात आणि खूप महत्त्वाचे असतात. कॅप्सूलमध्ये सायरोफ्लोरा असेल, इंट्रोफ्लोरा असेल, वायबॅक्ट असेल, सॅचेटमध्ये व्हिजिलॅक सॅचेट आहे, स्पोरलॅक सॅचेट आहे, Econorm Sachet येतात, इकोनॉमच्या कॅप्सूलसुद्धा येतात आणि लिक्विडमध्ये एंट्रोजेमिनाचं लिक्विड असतं एवढंच, तर ते सुद्धा खूप चांगलं प्रोबायोटिकचा स्रोत आहे. लिक्विड हे फ्रीजमध्ये ठेवलं जातं. मग एंट्रोजेमिना, गटगेन ह्यांसारखे लिक्विड हे प्रोबायोटिक म्हणून आपल्याला प्रिस्क्राईब केले जातात. त्याचपैकी आज Econorm सॅचेटविषयीची संपूर्ण माहिती आजच्या या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहोत, त्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. नमस्कार, मी फार्मासिस्ट प्रियांका, Priyanka's Pharmacyमध्ये तुमचं खूप खूप स्वागत करते. Econorm Sachet, ज्याचं की इन्ग्रेडियंट आहे lyophilized Saccharomyces boulardii CNCM I 745, 250 mgची he sachet येते. ह्याचे फायदे काय काय आहेत ते आपण बघूया. अतिसार टाळण्यासाठी खूप मदत होते. मग ट्रॅव्हल्स डायरिया असेल, एखादा बाहेरचा अन्नपदार्थ खाल्ला तो पचला नाही तर त्याच्यामुळे जे लूज मोशन्स लागतात, त्याचबरोबर एखादा अँटीबायोटिक घेतल्यामुळे सुद्धा लूज मोशन, पोटदुखी, पोट गुडगुडणे ह्यांसारखे त्रास होतात, तर ह्याच्यामध्ये Econorm Sachet ही खूप चांगल्या प्रकारे मदत करते. त्याचबरोबर मायक्रोबियम संतुलन राखण्यासाठी गुड बॅक्टेरिया आणि बॅड बॅक्टेरिया हे दोन्ही आपल्या गट हेल्थसाठी इम्पॉर्टंट आहेत. मग ह्यांचे संतुलन राखण्यासाठी Econorm सॅचेटमधील प्रोबायोटिक हे खूप छान प्रकारे मदत करतं. त्याचबरोबर पचनसंस्थेची निगडीत ज्या समस्या आहेत ते कमी करतं. मेटाबॉलिक फंक्शन चांगलं करण्यासाठी सुद्धा याची मदत होते. गट हेल्थ सुधारण्यासाठी म्हणजेच आपल्या आतड्यांचे आरोग्य चांगले ठेवण्यासाठी प्रोबायोटिक्सची खूप मदत होते. पचनसंस्थेचे आरोग्य निरोगी ठेवण्यासाठी Econorm Sachet हे खूप महत्त्वाचे आहे. त्याचबरोबर रोगप्रतिकार शक्ती वाढवण्यासाठी सुद्धा Econorm Sachet हे खूप चांगल्या प्रकारे काम करतं. एकंदरीतच लूज मोशन असेल, मग त्याच्यामुळे होणारा त्रास असेल, पचनाशी संबंधित त्रासामुळे मग पोटदुखी, पोटामध्ये मुरडा येणे, पोट गुडगुडणे, ह्या सगळ्यासाठी Econorm Sachet ही खूप फायदेशीर आहे. आता आपण बघूया त्याचा डोस कसा आहे. ही सॅचेट दिवसातून एकदा ते दोनदा आपण 1 किंवा 2 असं घेऊ शकतो. मग लहान मुलांमध्ये त्यांचं वय, त्यांचं वजन हे बघून डॉक्टर्स ती सॅचेट प्रिस्क्राईब करतात आणि मोठ्यांमध्ये सुद्धा त्यांचं वय आणि लूज मोशन्स असतील किंवा पचनाशी संबंधित ज्या काही समस्या असतील त्यांची फ्रिक्वेन्सी कशी आहे हे बघून किंवा एखाद्या अँटीबायोटिकचा डोस चालू असेल आणि त्याच्यामुळे जर पोट बिघडण्याची समस्या जाणवू शकणार असेल तर अशा वेळी मग डॉक्टर त्या प्रकारे तुम्हाला ती सॅचेट कशी घ्यायची हे सजेस्ट करतात. ही सॅचेट कशा प्रकारे घ्यायची आहे तर ही सॅचेट पाण्यामध्ये तुम्ही घेऊ शकता. जे नॉर्मल टेम्परेचरचं पाणी आहे सामान्य, त्याच्यामध्ये घ्यायची आहे. एक सॅचेट मिक्स करून ते पाणी पिऊन टाकायचं आहे. सॅचेट तुम्हाला खूप जास्त थंड किंवा खूप जास्त गरम पाण्यामध्ये घ्यायची नाही. आता आपण बघूया की सगळ्यात मस्त असा नॅचरल स्रोत कोणता आहे प्रोबायोटिकचा, दही. दही हे खूप उत्तम प्रोबायोटिक आहे. त्याचबरोबर तुम्ही योगर्टसुद्धा घेऊ शकता. खूपदा तुम्हाला माहिती असेल की पोट बिघडलं किंवा लूज मोशन्स वगैरे लागले तर कर्ड राईस खायला सांगतात आणि खरंच त्याचा खूप छान प्रकारे उपयोग होतो. आजचा हा Econorm Sachetचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला, ह्या व्हिडिओविषयी जर तुम्हाला काही प्रश्न असतील आणि तुम्हाला कधी Econorm Sachet तुम्ही कधी घेतली आहे का तर ते मला कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. काळजी घ्या, निरोगी राहा. धन्यवाद.